मिरज महापालिका क्षेत्रातील शालेय फुटबॉल स्पर्धेला सुरुवात. 14 वर्षाखालील मुलांमध्ये आप्पासाहेब बिरनाळे, 17 वर्षाखालील मुलांमध्ये अल्फान्स अल्फान्सो इंग्लिश स्कूल विजयी. मिरज महापालिका क्षेत्रातील शालेय फुटबॉल स्पर्धेला सुरुवात झाली असून त्या फुटबॉल सामन्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. शालेय फुटबॉल स्पर्धा हे सांगली क्रीडा संकुल इथं सुरू असून त्यांचं आयोजन सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा अधिकारी अमजद जेलर यांनी केलंय. या सामन्यांमध्ये 14 वर्षाखालील मुले व मुली व 17 वर्षाखालील मुले व मुली व 19 वर्षाखालील मुले व मुली अशा संघाने भाग घेतला होता. यामध्ये 14 वर्षाखालील मुलांमध्ये आप्पासाहेब बिरनाळे सांगली या संघानं अंतिम सामन्यामध्ये विजय मिळवलाय, तर 14 वर्षाखालील मुलींमध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यांनी सामना जिंकलाय. तसेच 17 वर्षाखालील मुलांमध्ये अल्फान्स इंग्लिश स्कूल सामना जिंकला, तर मुलींमध्ये आप्पासाहेब बिरनाळे सांगली या संघाने सामन्यांवर विजय मिळवत आगेकूच केली. तर 19 वर्षाखालील सामन्यांमध्ये एकूण 6 संघ आले होते. हे सामने अतिशय अटीतटीचे झाले. या सामन्यांमध्ये बापूजी साळुंखे कॉलेज व मिरज महाविद्यालय यांच्यामध्ये अंतिम सामना खेळण्यात आला. या सामन्यामध्ये बापूजी साळुंखे कॉलेज या संघानं 4-0 अशा गोल फरकानं सामना जिंकला. या सामन्यांमध्ये बापूजी साळुंखे कॉलेज या संघाचे खेळाडू प्रथम परदेशी, इसाक देसाई, गौरव शिंदे, अर्जुन सुतार या खेळाडूंनी आपल्या संघासाठी प्रत्येकी एक एक गोल नोंदवलाय. बापूजी साळुंखे कॉलेजचे प्रशिक्षक म्हणून आकाश बनसोडे यांनी काम पाहिले, तर 19 वर्षाखालील महिला संघांमध्ये संयोगिता पाटील केम्ब्रिज स्कूल या संघानं विजय मिळवलाय. त्या सामन्याचं आयोजन बेथेसदा इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक मुदस्सर पटाईत व विक्रांत गौड यांनी चोख कामगिरी पार पाडली. सामने अतिशय नियोजन पद्धतीनं खेळण्यात आले.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं माननीय आयुक्त शुभम गुप्ता, उपायुक्त वैभव साबळे साहेब यांच्या मान्यतेनं शालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हा क्रीडा संकुल येथे दिनांक 14, दिनांक 9 व 10 रोजी 14 वर्षाखालील मुले यांची स्पर्धा झाली. यामध्ये एकूण 17 संघ होते. त्यामध्ये अप्पासाहेब बिरनाळे पब्लिक स्कूल हे विजेता झाले. 14 वर्षीय मुलीमध्ये पोदार संघ स्कूल, पोदार इंटरनॅशनल स्कूल संघ विजयी झाले. त्यामध्ये 7 संघ अवेलेबल होते. 17 वर्षीय मुलीमध्ये अल्फोन्सा संघ स्कूल मिरज हे विजेता झाले. त्यामध्ये 21 संघांनी सहभाग घेतले होते. हे 11-12 तारखेला संपलेत आणि त्यानंतर 17, 19 वर्षीय मुले आणि एक 17 वर्षीय मुली यांची स्पर्धा 13 व 14 तारखेला संपलेल्या आहेत. या रीतीनं एकदम 17 मुलीमध्ये, 14 मुली, 17 मुली सगळे स्पर्धा व्यवस्थित पार पडले असून सांगली मिरज उपमहानगर महानगरपालिकेने जे स्पर्धामध्ये सहभाग झालेत मुली मुलं ह्यांचं स्पर्धा व्यवस्थित चांगल्या रीतीने पार पडल्यात आणि त्यांना विभागीय स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात येते. तरी सगळ्यांचं आणि खरंच म्हणजे तर फुटबॉल असोसिएशनचे पंच हे चांगल्या रीतीने काम केलेले आहेत आणि शिक्षकांचं व योग्य म्हणजे योग्य मार्गदर्शन लाभलं. त्यांनी व्यवस्थित आपल्या विद्यार्थ्यांना इथं उपस्थित केलं आणि चांगल्या हसत खेळत वातावरणात स्पर्धा पार पडल्यात. त्यामुळे महानगरपालिकेतर्फे मी सगळ्यांचा आभार मानतो.